अंबरनाथ विधानसभा मतदारसंघ महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉ बालाजी किणीकर यांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत विराट महाविजयी संकल्प सभा संपन्न झाली. अंबरनाथ येथे आयोजित करण्यात आलेल्या या सभेत मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या नागरिकांना जणू महायुतीच्या उमेदवाराच्या महाविजयाची नांदीच दिली. यावेळी येणाऱ्या 20 नोव्हेंबर रोजी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन सर्व उपस्थित नागरिक बंधू भगिनींना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले.
महाराष्ट्र उजळण्या आला.
बालाजी किणीकर यांचा विजय म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींचा विजय, माझ्या लाडक्या भावांचा विजय. बालाजी किणीकर याचा विजय म्हणजे शेतकऱ्यांचा माझा विजय. बालाजी किणीकर यांचा विजय म्हणजे माझ्या ज्येष्ठांचा विजय. आणि बालाजी किणीकर यांचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय.
एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.